नमस्कार. आमचे मित्र प्रवीण कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी काही अंध लोक आहेत आमच्या लाखानगरचे, त्यांना काठी, सफेद काठी म्हणजे अंधांची जी अंधांसाठी जे साधन वापरलं जातं ते साधन आणि ह्या हिवाळ्याच्या निमित्ताने त्यांनी एक ब्लँकेट असं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ह्या आमच्या अंध लोकांना भेट देण्याची कल्पना आयोजित केली. आणि ह्या आमच्या लाखानगरमधील सर्व जे आम्ही अंध बांधव आहे ते सुद्धा अंध आहेत, पण अंध असून त्यांनी आज एक समाजाला वेगळी दिशा दाखवलेली आहे की अंधच अंधांसाठी महत्त्वाचं काम करत असतात. म्हणून क्र क्र प्रवीण कदम भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच तुम्ही असंच आपण एक चांगली प्रेरणा अंधांसाठी, अंध असून अंधांसाठी तुम्ही काम करताय, असंच हे आपण सर्वजण काम करूया आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.